वृत्तपत्रे व संपादक. समाजस्वास्थ्य मासिक रघुनाथ धोंडो कर्वे. काँग्रेस व साधना साप्ताहिक साने गुरुजी. हितेच्छू साप्ताहिक गोपाळ हरी देशमुख. काळ साप्ताहिक शी म परांजपे. सुधारक गो ग आगरकर. उपासना साप्ताहिक वि वा शिंदे. सुबोधपत्रिका प्रार्थना समाज. स्वराज्य पक्ष साप्ताहिक शी म परांजपे. दीनबंधू साप्ताहिक कृष्णराव भालेकर. अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.